माझं नाव मनोज दोडकडे. आम्ही 16 वर्षापासून तर मी यांना ओळखतोय आणि 10 वर्षापासून तर मी यांची चहा पितोय. खूप सुंदर चहा आहे आणि प्रोडक्ट खूप भारी आहे यांचं आणि भेसळ वगैरे काय नाही यांची, छान चहा आहे आणि मी रोज त्यांची सकाळ संध्याकाळ यांचीच चहा पितो. खूप सुंदर चहा आहे. जशी तुम्हाला यूज करू शकता तशी ही चहा आहे. तुम्हाला कडक पाहिजे तर ती कडकही होऊ शकते, तुम्हाला लाईटली पाहिजे तर ती लाईटही होऊ शकते. अशा प्रकारची ही चहा आहे यांची केसर टी. मसाला मार्केटमध्ये आमच्या एकमेव चहा म्हणजे केसर टी. खूप मस्त.
हा जो व्यवसाय आहे ना, हा अतिशय उत्कृष्ट व्यवसाय आहे. जे व्यवसायाचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये चहा एक नंबरला व्यवसाय आहे. ह्याच्यामध्ये देशातले खूप उद्योगपती, जगातले उद्योगपती, बिल्डर्स जर लॉस झाला तोही चहात यायला मागतो, हिऱ्याचा व्यापारी सुद्धा चहात यायला मागतो. आणि मी किराणा दुकान करत असताना मला चहाचं इम्पॉर्टन्स कळलं आणि मी 1978 पासून या व्यवसायात फुल्ली आलो. या व्यवसायात आलो तेव्हा मला कळलं की हा व्यवसाय खूप अभ्यासाचा व्यवसाय आहे आणि हा नुसता म्हणजे माल बाजारातून आणून पैसे चढवून विकण्याचा व्यवसाय नाही. मग मी त्या 1986 मध्ये आसामला गेलो.
मैं केसरटीसप्लायकंपनी में अकाउंट्स का काम कर रहा हूँ और यहाँ से चाय लेकर, चाय पत्ती लेकर मैं घर में दूसरा आदमी को बिक्री कर रहा हूँ। अच्छा रिस्पॉन्स है कस्टमर्स का। ये चाय पत्ती इवन मैं केरला में भी भेज रहा हूँ मेरे रिलेशन के लिए। वहाँ से अच्छा पीने मिला है और टेस्ट भी बहुत अच्छा है। ये हम जिसको चाय का बिजनेस करना है उसके लिए अलग स्कीम है, के लिए डिस्काउंट मिल सकते हैं। सब कंपनी में कॉन्टेक्ट कर लीजिए, घर बैठे भी कर सकते हैं इसको।
मी म्हणतो बाहेरच्या चहापत्ती घेण्यापेक्षा तुम्ही एक वेळ ही यूज करून बघा, तुम्हाला थोडा तरी फरक जाणवेल बाकीच्या चहापत्तीमध्ये आणि केसर टीच्या चहापत्तीमध्ये. खूप छान आहे आणि स्वस्त आहे, आपल्या सर्वसामान्य लोकांना परवडेल अशी ही चहापत्ती आहे. खूप छान आहे.
हे आमचं आसामचं अतिशय उत्कृष्ट प्रोडक्ट आहे. लोकांना हे फार आवडतं. साधारण दिवसाला 2000 किलो हे पॅक करत असतो. हा संपूर्ण जे पॅकिंग, ब्लेंडिंग वगैरे सगळं म्हणा विदाउट टच आहे. तर आम्हाला याची चांगली डिमांड असल्यामुळे, लोकांना खूप आवडत असल्यामुळे आम्ही याचं 2000 किलोचं साधारण दिवसाचं प्रोडक्शन घेतो.
सल्ला मी लोकांना येतो की तुम्ही केसर टी एक वेळ तरी यूज करा, बाहेरची चहापत्ती घेण्यापेक्षा तुम्ही इथेच येणार, अशा पद्धतीची ती चहा.
नमस्कार मित्रांनो, Popular Marathi चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आपण नवीन नवीन व्हिडिओ पाहताय आणि भरभरून त्याला प्रतिसाद देताय. तुम्हाला पुन्हा एकदा लाख लाख धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये आज एक नवीन विषय घेऊन आपण आलेलो आहोत, जे आपल्याला रोज लागणारे चहा, त्याच्याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. उत्तम चहा, त्याची जी पावडर बनवली जाते त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. सुरेशनारोडे हे बऱ्याच वर्षापासून म्हणजे 1978 पासून ते ह्या व्यवसायामध्ये आहेत. दांडगा अनुभव त्यांना आहेत आणि खास करून ते कमी या रिझनेबल किमतीमध्ये हे चहा विकतात. त्याच्याबरोबरच एक प्रामाणिक व्यक्ती म्हणून त्यांचं नावलौकिक या परिसरामध्ये आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चहाबद्दल माहिती देणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ पाहून तुम्हाला कळेल की चहाची गुणवत्ता किती चांगली आहे त्यांच्याकडे आणि तो चहा तुम्ही घरबसल्या पण मागू शकता. इथं तर जरूर तुमचं स्वागत करतील इथं आल्यावर, पण तुम्हाला जर घरपोच जर चहा पाहिजे असेल तर जरूर तुम्ही त्यांच्या फोनवर कॉल करून तुम्ही चहा पत्ती घरी मागू शकता आणि एक रिझनेबल रेटमध्ये ते देतात.
तसेच आजच्या व्हिडिओमध्ये ही सारी माहिती चहाबद्दलची आपण घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र जरूर विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
माझं नाव सुरेश रामचंद्र नरोडे. मी साधारण 1978 पासून चहा ह्या व्यवसायात आलो. यापूर्वी किराणा व्यवसाय करत असल्यामुळे पर्टिक्युलर चहाची मला थोडीशी माहिती होती. चहा हा व्यवसायाविषयी जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये एक नंबरला चहा व्यवसाय लिहिलेला आहे. चहा व्यवसायात देशातले जगातले खूप उद्योगपती आहेत. बरेचशा म्हणजे मोठमोठ्या व्यावसायिकांना चहामध्ये येण्याचा प्रयत्न करतात, पण ते सक्सेस झाले नाहीत. कारण का की त्यांच्याकडे एक त्याच्यातला एक्सपर्ट जो असायला लागतो टी टेस्टर, तर त्यांनी त्याचं इम्पॉर्टन्स माहीत नसल्यामुळे त्यांनी ती चुकीची लोकं घेतली आणि त्यांचा तो बिझनेस सक्सेस झाला नाही. तर मी तुम्हाला माझं युनिट दाखवतो आणि चहाबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती सुद्धा देतो. आपण युनिटमध्ये जाऊया.
चला.
हो. तर हे साधारण शॉप कम गोडाऊन ज्या APMC ने बांधलेलं आहे ते आम्हाला सगळ्या ब्लेंडिंग, मॅन्युफॅक्चरिंग आणि मार्केटिंग या तिन्ही कामासाठी ही पुरेसे असतात. त्यामुळे आम्ही ह्या ब्लेंडिंग युनिटमध्ये सगळं वर्किंग करतो. हे वर्किंग करत असताना आम्हाला जे जे काही वर्किंग आहे अतिशय फास्ट करता येतं. व्यवस्थित APMC ने करून दिलेलं आहे आम्हाला. हे स्टोअर रूम आहे, दाखवतो. हे आमचं स्टोअर फर्स्ट फ्लोअरला हा संपूर्ण स्टोअर असतो.
बोला.
फर्स्ट फ्लोअर, ग्राउंड फ्लोअर आणि वर्षभर सीझनल व्हेरिएशन येत असतात. त्यामुळे चांगला चहा कस्टमरला एक पर्टिक्युलर चांगल्या पिरियडचा मिळावा म्हणून अशा रीतीने हे स्टोअर केलं जातं. हा पूर्ण युनिट आहे. हे सगळे आसामचे गार्डन्स आहेत आणि आसामची गार्डन्स CTC आपल्या महाराष्ट्रात लोकांना आवडते. बाकीच्या आपल्याकडे खूप कमी पसंत करतात. त्यामुळे आम्ही CTCमध्ये वर्किंग आमचं जास्त आहे. आता ॲक्च्युली काय माहिती आहे, हे साधारण एप्रिलपासून आसाममध्ये चहा प्रोडक्शन घ्यायला सुरुवात होते आणि डिसेंबरला त्याचा एंड होतो, त्यावेळेला ते बंद केलं जातं. डिसेंबर नंतर मग त्याचं ग्रूमिंग करण्यासाठी, चहाच्या गार्डनची मशागत करण्यासाठी ते बंद केलं जातं आणि मशागत झाल्यानंतर खतं देऊन पावसाची वाट पाहिली जाते. साधारण जानेवारी फेब्रुवारी आसाममध्ये पाऊस चालू होतो. हा जो पाऊस आहे साधारण एप्रिलला पीक घेतलं जातं. तर एप्रिलला येणारा चहा हा 2 पानं आणि एक बड म्हणजे कोंब, तर हे 3-7 दिवसाचा पत्ता तोडला जातो. हा 7 दिवसाचा तोडलेला पत्ता प्रोसेसिंगला घेतात. 12 तासानंतर त्याचं प्रोसेसिंग स्टार्ट होतं आणि त्याच्यामध्ये पाण्याचं पर्सेंटेज एक 67 यायला लागतं आणि ते आल्यानंतरच प्रोसेसिंगला घेतात. ते क्रश केला जातो, नंतर फर्मेंटेशन होतं, नंतर ड्रायरमध्ये चहा घेतला जातो आणि ड्रायरमधून तो मिक्स चहा बाहेर पडतो. नंतर त्याचे ग्रेड्स तयार होतात. तर त्या ग्रेड जसं जाड, मध्यम, बारीक, तर त्याचा म्हणजे जो जाड होतो तो BOP L येतो, मध्यम येतो तो BOP येतो, त्याच्यापेक्षा बारीक येतो BOP SM, BP, PD, dust. अशा पद्धतीने ग्रेडिएशन होऊन मशीनमधून जसे आपले खडीचं मशीन तुम्ही इकडे पाहिलेलं असेल त्या पद्धतीने त्याचं ग्रेडिएशन होतं आणि चहा तो तयार करून ऑक्शन सेंटरला विक्रीला येतो. आणि ऑक्शन सेंटरमधून हा चहा मी परचेस करतो आणि तो मुंबईत ट्रकने येतो. पूर्वी तो ट्रेनने यायचा, पण ट्रेन वाहतूक ही खूप त्रासदायक असल्यामुळे आता ट्रकनेच तो माल सगळा मुंबईत येतो. मी चहा व्यवसायात आलो तेव्हा मला कळलं की याच्यामध्ये खूप अभ्यासाची गरज आहे आणि जर तुम्ही याच्यामध्ये चहाचं टेस्टिंग वगैरे सगळं जे आहे ते जर नाही शिकलो आपण तर हे पॉसिबल नाही. आणि ह्याचं शिक्षण तसं पुस्तकी शिक्षणासारखं लिखित शिक्षण नाही, हे प्रॅक्टिकल शिक्षण घ्यावं लागतं आणि ह्यासाठी मैत्री गरजेची असते. तर ह्यासाठी मी 1986 मध्ये आसाम गेलो. 1986 पासून 91 पर्यंत मी ऑक्शन सेंटरला रजिस्टर झालो. जसे टाटा, ब्रुकबॉन्ड, हिंदुस्तान लिव्हर, फॉरेनर जे काय रशिया वगैरे हे सगळं बाईंग करतात, तसं एक ना माझं प्रोप्रायटरी माल माझं नाव तिथे होतं ऑक्शन बायर म्हणून. आणि ते करत असताना मी तिथे मोठमोठ्या गार्डन मॅनेजरची मैत्री केली. त्या मैत्री केल्यामुळे मला पाणीतोला, बोरबोरा टी इस्टेट असे 2-2, 3-3 हजार एकरचे जे चहा मळे आहेत त्या मळ्यांमध्ये मला संपूर्ण अभ्यास करायला मिळाला, संपूर्ण टी टेस्टिंग शिकायला मिळालं. आणि मी पूर्ण तयार झाल्यानंतर ऑक्शन बायर म्हणून मी डिझॉल्व्ह केलं आणि 91ला मी मुंबईत आलो. मुंबईत त्याच सुमारास आम्हाला ह्या वाशीच्या मसाला मार्केटमध्ये आम्हाला आमचा गाळा पोझिशन मिळालं आणि ह्या गाळ्यात मी 1991 पासून रेग्युलर चहाचा व्यवसाय करत आलो आहे. हे ब्लेंडिंग मशीन आहे. हे पॅकेट बनण्यापूर्वी या मशीनमध्ये चहाचा पूर्ण आसामचा ब्लेंड बनवला जातो आणि अतिशय उत्कृष्ट दर्जाचा चहा त्याच्यामध्ये आम्ही घेतो आणि चहाचंच हे पॅकेट भरलं जातं. त्यामुळे ह्या सेलला अतिशय चांगला सपोर्ट आहे ह्या ब्रँडला. ह्याच्यात चार प्रकारचे चहा मी एकत्र केले जातात. ह्याच्यामध्ये मसाला चहा बनवला जातो, वेलची चहा बनवला जातो, सुंठ चहा बनवला जातो आणि जो रेग्युलर चहा आहे त्याचंही ब्लेंडिंग केलं जातं.
ये न्यूमेटिक मशीन है, इसमें हम लोग पाव किलो का पैकिंग करते हैं, पाव किलो आधा किलो का। ये प्रॉपर हर एक पैकेट वजन होता है, इसमें वेट वेरिएशन का भी ज़्यादा प्रॉब्लम नहीं आता है। दिन में लगभग हम लोग 2000 किलो माल पैक करते हैं। ये वेट करने के लिए रखा हुआ है, हर एक पैकेट वेट होता है, कोई भी बिगर वेट के पैकेट नहीं आता है। अगर कम आता है तो फिर हम लोग उसको निकाल के वापस से पैक करवाते हैं। इसमें पता चल जाता है यानी कि कम ज्यादा तो नहीं आ रहा है ना ज्यादा।
चांगला चहा आसाममध्ये जे हे काही सॉईल काम करत असतं चहा पिकवताना, ते सॉईल ज्या ज्या ठिकाणची चहाला अतिशय पोषक असते त्या ठिकाणचा चहा अतिशय चांगला होतो. त्याच्यानंतर जे काही एरिया आहे ते थोडेसे लोअर चहा बनतात. चहा चांगला ओळखण्यासाठी टीचं टेस्टिंग केलं जातं. तर टेस्टिंगला एक साधारण 3 ग्रॅम चहा कपामध्ये घेऊन 0 पॉईंटचं जे टेम्परेचर असतं त्या टेम्परेचरचं पाणी त्यात टाकलं जातं आणि नंतर त्याच्यामध्ये जो काही लिकर जो येतो तो लिकर आणि येणारं सगळे कलर वगैरे ते प्रॅक्टिसने सगळं होतं. त्यामुळे चांगला चहा ओळखता येतो आणि त्याप्रमाणे त्याला किंमतही देता येते. म्हणजे एक चहा 200 रुपये किलो विक्री होत, खरेदी होते, एक चहा 400 रुपये किलो त्याच नावाची खरेदी होते. तर हा जो डिफरन्स आहे तो टेस्टिंगमुळे त्याचं प्रॅक्टिस होतं. आपले जे प्रोडक्शनचं पॉईंट आहे हा वाशी मार्केटमध्ये असल्यामुळे साधारण 10 किलोच्या पुढे संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही चहा मिळू शकतो. त्याचं फक्त ट्रान्सपोर्टेशन साधारण जे येतं ते आम्ही पण बेअर करतो आणि काही कस्टमरलाही बेअर करावं लागतं. तर तो पण एकूण टोटल मिळणारा जो चहा आहे चांगला उत्कृष्ट दर्जाचा तो त्यांना प्यायला मिळतो. अतिशय हा मोठा प्लस पॉईंट आहे. 5 किलोच्या पुढे आम्ही फ्री डिलिव्हरी देऊ. त्याच्या खाली जर तुम्हाला घ्यायचा असेल तर त्याचं कुरिअर चार्जेस तुम्हाला भरावे लागतात.
चहाबद्दल तुम्ही गॅरंटी देऊ शकता का की कोणाला पसंत नाही आला तर?
निश्चित, कारण आम्हाला त्यातली माहिती असल्यामुळे चहा जो हवाय त्यांना तो जर नाही आला, त्यांना काही चुकीचा गेला तर तो आम्ही रिप्लेसही करून देतो. हां, त्याची रिप्लेस गॅरंटी असते, म्हणजे कोणाचंही नुकसान होणार नाही. या युनिटला आलं तर केव्हाही चांगलं, कस्टमरला त्याचा जो दर्जाचा चहा हवाय तो त्याला घेता येतो. तर CTC मध्ये मग आम्ही आता नवीन मसाला चहा, वेलची चहा, सुंठ चहा हे तिन्ही सुरू केलेले आहेत. आणि हे जी पण मसाल्याच्या ज्या जिन्स आहेत त्या अतिशय उत्कृष्ट दर्जाच्या आम्ही घेतो आणि त्या दळल्या जातात आणि त्या दळून त्यात मिक्स केलं जातं. वेलची सुद्धा आम्ही अतिशय उत्कृष्ट दर्जाचीच वापरतो. इथे आलं तर सगळं पाहायला मिळेल आणि तर येणं सगळ्यात उत्तम. हा संपूर्ण युनिटही पाहता येईल तुम्हाला. तर निश्चितच युवा लोकांना काय चहा जे आहे जर चांगला चहा देऊ शकला तर त्याला बाकी त्याच्या व्यवसायाला खूप चांगला सपोर्ट होतो. आज मुंबईत जी पण किराणा दुकान मोठी झाली तर त्या व्यापाऱ्यांच्या पालक वर्गाने त्याच्यावरती चहाकडे जास्त कॉन्सन्ट्रेशन करून जास्तीत जास्त चांगला चहा देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे थोड्या हलक्या जरी काही वस्तू गेल्या तरी गिराईक ऍक्सेप्ट करतो, पण चहा जर खराब गेला तर चांगली वस्तू देऊनही ती गिरायकाला खराब वाटते. किराणा व्यवसायाचा तो हा सरताज आहे. जो किराणा व्यापारी चांगला चहा विकतो त्याच्याच दुकानाचा व्यापार वाढतो. MRP वर 20% डिस्काउंट आहे. आमचं साधारण इथे 10% डिस्काउंटमध्ये विक्री असते. अधिक 10% तुम्हाला दिलं जातं, असं 20% डिस्काउंट असतं. आणि साधारण मग किलोला चांगलं मार्जिन मिळतं तर थोडा व्यवसाय करूनही चांगला व्यापार जमवता येतो. साधारण जर एक्सपोर्ट वगैरे कोणाचा असेल तर कंटेनर लोड्स आम्ही किती त्यांना माल देऊ शकतो. आमची कॅपॅसिटी आहे. कतार वगैरे जे आहे तिथे आमचा चहा फेमस आहे आणि कतारला सुद्धा रेग्युलर कंटेनर जातात. तर त्या कॉफीप्रमाणे आता चहा सुद्धा निघालेला आहे. आणि तो पण जनरली काय कॉफी पिताना कॉफीशिवाय फ्लेवर त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही, पण ह्याला मात्र सेंटेड चहा पिणं सोयीचं पडतो. इन्स्टंटला 100 रुपये MRP आहे आणि उत्कृष्ट चहा आहे हा. साधारण इथे वाशीमध्ये आम्ही याला 80 रुपयाने देतो आणि अधिक आम्ही 10% डिस्काउंट देतो व्यापाऱ्यांना. हा आसामचा चांगला चहा आहे. हा अप्पर आसामचा अतिशय उत्कृष्ट चहा आहे आणि याची आमची विक्री आहे 440, म्हणजे 110 रुपये पाव किलो आहे आणि व्यापाऱ्यांना याच्यात 10% आम्ही डिस्काउंट देतो आणि MRP जी आहे ती अधिक 10% म्हणजे 20% एकंदर MRPच्या कमीमध्ये पडतो. साऊथचा अतिशय उत्कृष्ट चहा भरलेला आहे याच्यामध्ये. याची विक्री साधारण 55 रुपये आहे पाव किलोची आणि त्याला 10% आम्ही व्यापाऱ्यांना डिस्काउंट देतो. हा एक आसामचा चहा आहे. तर तो हा पण मध्यम दर्जाचा आणि अतिशय चांगला चहा आहे. याची विक्री आमची इथे साधारण 65 रुपये पाव किलो आहे, 260 रुपये किलो, पण 10% आम्ही व्यापाऱ्यांना अधिक डिस्काउंट करतो आणि MRP याची जास्त आहे. साधारण मसाला चहा आहे. याची विक्री साधारण 120 रुपये पाव किलो आहे, म्हणजे 480 रुपये किलो कस्टमरला देतो आणि 10% व्यापाऱ्यांना डिस्काउंट देतो. त्याची MRP आहे 600 रुपये किलो. हे वेलची चहाचाही तोच प्रकार आहे. हे साधारण एक 480 रुपये किलो आमचं सेलिंग प्राइस आहे, 120 रुपये पाव किलो आणि याची 10% अधिक व्यापाऱ्यांसाठी डिस्काउंट आम्ही देत असतो. तर हा हॉटेलसाठी अतिशय उत्कृष्ट चहा आहे. बाजारमध्ये हा 100 रुपये वर विक्री होते याची, पण आमच्याकडे याची 80 रुपये पाव किलो आणि याला आम्ही 5% डिस्काउंट देतो. हा लालन चहा सुद्धा 440 रुपये याची विक्री आहे किलो, 110 रुपये पाव किलो आणि आम्ही व्यापाऱ्यांना 10% डिस्काउंट देतो. हा आसामचा अतिशय उत्कृष्ट चहा आहे. याची आमची विक्री आहे 120 रुपये पाव किलो, म्हणजे 480 रुपये किलो. तर व्यापाऱ्यांसाठी आम्ही 10% आणि ह्याचा MRP आहे 600 रुपये, पण व्यापाऱ्यांसाठी 480मध्ये 10% अधिक डिस्काउंट करतो. तर ज्या रीतीने आम्ही हे सगळं प्राइजेसचं व्हेरिएशन हे केलेलं आहे, त्या व्हेरिएशनप्रमाणे त्याच्यामध्ये चहा भरलेला असतो. अतिशय उत्कृष्ट चहाला पैसे खर्च करणं गरजेचं आहे. हा साधारण 440 रुपये किलो जो आहे हा अतिशय उत्कृष्ट, बाजारात मिळणाऱ्या सर्व चहाच्या पेक्षाही चांगला चहा आहे. ग्राहकांनी अनुभवला तर त्यांना आनंद मिळेल. कस्टमरने जर टेस्ट केला तर आम्हाला आवडेल, कस्टमरलाही कळेल त्यांचा काय फायदा होतोय काय.
Let it go, make my body go. Take our bodies higher and higher.